भाजपा युवा नेते तथा भाजपा प्रदेश कार्यकारिणी आमंत्रित सदस्य शिवाजीराव मुटकुळे यांनी मतदारसंघात वडील आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या नेतृत्वात मतदारसंघाचा विकासाच्या माध्यमातून कायापालट केला. मतदारसंघातले विविध प्रश्न सोडवत राजकारणाला समाजकारणाची जोड देत सर्वसामान्य गोरगरीब कष्टकऱ्यांचे प्रश्न सोडवत विकासाची गंगा आणण्यासाठी प्रयत्न केले. याच कामाची दखल लोकमतने घेतली. नुकताच लोकमत ग्लोबल कन्व्हेन्शन दोन हजार पंचवीस समिट अवॉर्ड भाजपा युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांना सुप्रसिद्ध अभिनेता सोनू सूद यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आलाय. हा त्यांचा सन्मान झाल्यानं जिल्हाभरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय. हा सन्मान कसा हा सन्मान करण्यात आला आणि याबद्दल युवा नेते शिवाजीराव मुटकुळे काय म्हणाले पाहूयात.
The Global Excellence Award in Social Work and Politics, presented to Mister Shivaji Mutkule, Political Leader, Hingoli.
Shri Shivaji Mutkule ji, Hingoli के युवाओं की सशक्त आवाज। शिवराज मुटकुळे जी ने भारतीय जनता युवा मोर्चा के माध्यम से राजनीति में सक्रिय रहते हुए संगठनात्मक क्षेत्र में अपनी अलग पहचान बनाई है। दो हज़ार चौबीस विधानसभा चुनाव में अपने पिता आमदार तानाजी राव मुटकुळे के प्रचार की कमान संभालते हुए उन्होंने सटीक रणनीतिक और मजबूत कार्यकर्ता संगठन के बल पर जीत सुनिश्चित की। किसानों और युवाओं के हितों की रक्षा के लिए सदैव तत्पर, अब तक दो हज़ार प्लस सिंचन विहीर और हजार प्लस शेत तड़ी मंजूर कराई। ग्राम विकास के लिए समर्पित शासन की योजनाओं को जरूरतमंदों तक पहुंचाने का लगातार प्रयास। श्री शिवाजी मुटकुळे जी को उनके हिंगोली में किए गए नेतृत्व और समाज सेवा और अन्य कार्यों के लिए आज हम उन्हें लोकमत ग्लोबल एक्सेलेंस अवार्ड से सम्मानित करते हुए गर्व महसूस कर रहे हैं। महसूस कर रहे हैं।
मी शिवाजी तानाजी मुटकुळे, हिंगोली. आज मला लोकमत ग्लोबलचा पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मी लोकमत परिवाराचे मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर हा पुरस्कार मिळण्यामागचं कारण माझ्या राजकीय जीवन असेल, सामाजिक जीवन असेल आणि एक धार्मिक सांप्रदायिक क्षेत्रामध्ये मी आज कार्य करू शकलो म्हणून मला हा पुरस्कार मिळाला. खरं तर सत्ता हे अंतिम ध्येय नसून सत्ता हे माध्यम आहे आणि सत्तेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणूस, जसं आपण अंत्योदय म्हणतो, अंत्योदयापर्यंत आपल्या सरकारच्या माध्यमातून विकास पोहोचला पाहिजेत, दीनदलिताला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजेत, हे मनामध्ये ध्येय ठेवून मी या ठिकाणी राजकीय जीवनामध्ये काम करत आहे. खरं तर या पुरस्काराचे खरे मानकरी, जरी मला पुरस्कार मिळाला असेल तरी या पुरस्काराचे मा-, मानकरी ज्यांना हा श्रेय जाते, माझे आई वडील असतील आणि माझ्यासोबत माझे सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते असतील, राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते, कार्यकर्ते असतील, यांना या पुरस्काराचं खरं श्रेय या ठिकाणी मी दे-, देत आहे. आणि परत एकदा मी लोकसमूहाने जो माझा सन्मान केला, निश्चितच या पुरस्काराच्या माध्यमातून मला या ठिकाणी चांगल्या प्रकारची ऊर्जा मिळेल आणि पुढच्या काळात सुद्धा मी चांगलं काम करू शकेल. या ठिकाणी मी लोक-, लोकमत समूहाचं मनापासून आभार व्यक्त करतो.